बदली प्रक्रियेसंदर्भात आजची महत्त्वाची अपडेट. जितेंद्र देविदास खोर विरुद्ध महाराष्ट्र शासन यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठमध्ये दाखल केलेल्या याचिकेशी स्थगिती आदेश प्राप्त झाला आहे. यांच्या याचिकाप्रमाणे इतर 10 याचिका यांनीही यामध्ये अंतर्भूत करण्यात आल्या असून हा स्थगिती आदेश 9 सप्टेंबर 2025पर्यंत देण्यात आलेला आहे. त्यामुळे शासन आदेशाप्रमाणे सर्व राऊंड ऑनलाईन पूर्ण झालेले नसल्यामुळे कोणत्याही शिक्षकाला कार्यमुक्त करणे हे सुद्धा पुन्हा न्यायालयीन प्रक्रियेचा भाग बनू शकते. काही शिक्षकांना कार्यमुक्त करून काही शिक्षकांना जागेवर ठेवणे हा GRमध्ये नमूद नसल्यामुळे GRच्या सर्व नियम फॉलो होत नाहीत. त्यामुळे सध्या तरी बदली प्रक्रिया थांबलेली आहे असे म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे आपण सध्या ज्या शाळेवर आहोत त्या शाळेवर आपण पुन्हा जोमाने काम करायला सुरुवात करूया. स्थगिती आदेश उठल्यानंतर पुन्हा त्यावर सुनावणी होऊन तारीख पे तारीख पडू शकते. त्यामुळे आता सर्व काही राम भरोसे म्हणण्यापेक्षा न्यायालयीन भरोसे म्हणायला काही हरकत नाही असे दिसत आहे. हा वैयक्तिक स्टे दिसत नसून त्यामध्ये इतरही 10 याचिका अंतर्भूत की ज्यांचा सर्वांचा सेम प्रॉब्लेम आहे असल्यामुळे हा स्टे संपूर्ण बदली प्रक्रियेला दिसून येत आहे. त्याचे स्पष्टीकरण विन्सिसकडून येऊ शकते. ग्रामविकास विभाग सध्या तरी याकडे लक्ष घालीन असं दिसत नाही. सध्या तरी सर्व शिक्षकांनी आपापल्या शाळेवर निरागस मुलांसमोर आपले काम चालू ठेवायला काही हरकत नाही. अशा प्रकारची ही आजची अपडेट.